मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो निमसोडच्या मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे आणि या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. मित्रांनो, स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा सर्जा 10-10 पण दाखल झाला बघा या निमसोडच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
काय म्हणते, कसं नियोजन केलं आहे सर्जाचं?
नियोजन केलं की भाऊने चांगलं.
कुणासोबत?
आता बघा पळताना 27 मध्ये गाडी.
27 मध्ये गाडी. पण जोडी पडली का यापूर्वी?
नाही, नवीन चेहरा.
नवीन चेहरा यार. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये आणि आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी तुम्हाला पाहताना दिसणार आहे. तर नाव काय आपलं?
नमस्ते. राजेंद्र बाळू पोगरकर.
गाव कुठलं दादा?
आंबेगाव तालुका, काठापूर.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसे?
कबीर आणला.
मित्रांनो, कबीरा सुद्धा आला बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. आज बकासूरच्या शेजारीच बांधलाय.
आता आम्ही पहिले होतो बकासूर बाजूला आम्ही काय आम्ही एकाच याचे जिल्ह्यातले आहे ना.
बर बर बरोबर.
हा, त्याच्यामुळे काय एवढं काय.
आणि दादा, कुणासोबत दिसणार कबीरा काय?
सुंदर बरोबर दिसा.
कुठला?
सुंदर, काय नाव आहे? सुंदर बरोबर.
कुठला सुंदर दादा?
जीवन ना.
अरे वा, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर. चला, शुभेच्छा तुम्हाला. सुंदर आणि कबीरा पाहताना दिसणार आहेत. चला, काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
नमस्कार. आज शंभू लॅपटॉप.
शंभू आलाय मित्रांनो या निमसोडच्या मैदानामध्ये. टाप वगैरे बांधूनच हा आता मारायला लागला जास्त, म्हणजे असं मैदानात आला की का दावणीला पण तसं?
आत्ता मारायला लागला. घरी दावणीला पण दोघा तिघांना मारतो.
बर बर,
त्यामुळे
तापड झालाय म्हणजे.
तापट झाला.
आज कोणासोबत दिसेल काय?
आज सोन्या आहे मुळशी.
मुळशीचं सोने. पडले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच पळते?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. अरे वा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. ते आज कोणता बैल आणलाय काय?
बलमा पुण्याचा.
बलमा आलाय मित्रांनो पुण्याचा. आज कोणासोबत दिसेल बलमा काय?
वेगळा शेवट सर.
सर्जा. अरे वा, पहिल्यांदाच जोडी पळते का पहिल्यांदाच पळते?
हा, पहिल्यांदाच.
कसं नियोजन झालं? मोठा आज पायरा आहे.
केलं जयेश बाईंनी पण आपल्याला लगेच बैल दिला.
बर.
पण त्यांना हो म्हणून झाला.
बलमा कुठून घेतलं दादा, कसं काय?
नडशीतून.
नडशीतून. आणि किती मैदान वगैरे किती झाले आता चालू?
नाशिकचा बैल आहे, नडशीत आता सांभाळायला. मैदान आता भरपूर झाले चालू. आता कोळ्याचं केलं, 2 नंबर केला कोळ्याला. पुसेगावला राहिला.
महाराष्ट्र केसरीचा गुलाल घेतला. हा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, केसर बैल घेतला 2.
मित्रांनो, कराड मलकापूरचा गजा पण आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. कुणासोबत केलं नियोजन काय आज? गुरसाईचा गजा. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादशाह आणि सरपंच पण आलेत बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. कुठल्या गावचं दादा? सातारचं आहे. आणि सरपंच?
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव काय आपलं?
कापिल उंडाळे.
बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
सरदार.
सरदार आला मित्रांनो कापिलचं. आणि पलीकडचं
पलीकडचा वजीर.
वजीर कुठलं?
वजीर हा ह्याचा आहे, नेऱ्याचा.
नेरेच. आज एकत्र पळणार आहे ते वेगळे वगैरे?
नाही नाही, वेगळं पाय.
चला शुभेच्छा. मित्रांनो, नाशिकचा चालू सीझनला जबरदस्त गुलाल घेणारा असा विराट पण आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. नाशिकवरून आला की ह्यात तिकडंच होता?
हो, इकडंच होत 5 वाजता.
बर बर बर. आज कोणासोबत केलं नियोजन?
आज घरचीच गाडी पळणार आहे, जलवा आणि
घरची गाडी. बर. मित्रांनो, जलवा सुद्धा आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. पळले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच पळते? पहिल्यांदाच पळते आज. बर, शुभेच्छा तुम्हाला. दोन्ही पण बैल फॉर्ममध्ये आहेत म्हणावं लागेल. जलवा तर राहतोच प्रत्येक मैदानात. <laughs> चला मित्रांनो, चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे घरणिकीचा राजा पण आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय म्हणताय, बरेच दिवसांनी गाठ पडली.
आता तुम्हीच नसताय फडाव, आता आम्ही आहेच की.
काय म्हणताय, कसं नियोजन केलं आज?
आज आहेच नियोजन बरं आहे.
कुणासोबत आहे?
चेंडू सोबत आहे.
चेंडू सोबत आहे.
हा.
पडले जोडी यापूर्वी पण?
होय.
किती वेळा पडले?
नाही, मला वाटतं चेंडू लहान असताना पळाली होती गाडी.
चेंडू लहान असताना पडले.
हा, तवा एक नंबर केला होता.
बरोबर.
आदत वयात.
हीच जागा असते काय म्हणजे निमसोडच्या मैदानात आली
काय मग इकडं येतो ते इथं मोकळा असते, मग इथंच बांधतो आपलं.
इथंच म्हणतो. बर बर. बाकी काय काकी वगैरे व्यवस्थित आहे ना?
हा, समधी व्यवस्थित आहे.
चला शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात आहे?
बहुतेक 31 गटात पोहोच.
31 मध्ये. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कराडचा बुलेट पण आला बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. गाव कुठलं आपलं?
वर्धनगड.
बरं, आज कोणतं नंदी आणलंय, नाव काय यांचं?
पाखरे आणि लखन.
पाखरे आणि लखन, वर्धनगड, आपल्या पुसेगावच्या पुढे.
हो.
बर बर. आज कसं नियोजन केलं काय? काय घरचीच गाडी पळणार?
घरचीच गाडी.
घरची. चला शुभेच्छा तुम्हाला. सुनील मोरे यांचा रेहमान सुद्धा आला बघा या निमसोडच्या मैदानामध्ये आणि गटपास झालाय. किती वेळामध्ये पळाला?
तिसऱ्या गटात.
3 मध्ये पळाला. अरे वा. कोणासोबत?
बैलाचं नाव काय त्या?
कुठला?
आपण का
पाखरे दायगावचा.
दहीगावचा पाखरे आणि रेहमान पाहिला मित्रांनो. चला शुभेच्छा. मित्रांनो, विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा डायमंड सुद्धा आला बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. मित्रांनो, माऊली सुद्धा आलाय बघा या निमसोडच्या मैदानामध्ये. ते गुड मॉर्निंग. पळून आला माऊली?